Hi friends, welcome back to Trendy Fashionista. पस्तीस ते चाळीसपेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांनी कोणते ड्रेस घालावेत याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जास्त वयाच्या स्त्रियांनी लेगिन्सऐवजी कुर्तीवर प्लाझो पॅन्ट यूज करावी, ज्यामध्ये तुम्हाला आरामदायी वाटेल आणि स्टायलिश लुकही मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे कपडे निवडतो त्या ड्रेसमध्ये आपण कम्फर्टेबल असलं पाहिजे. फॅब्रिकमध्ये cotton, rayon, linen, chiffon, georgette, khadi, Chanderi cotton, cotton silk अशा फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही निवडू शकता. तुम्हाला जीन्स घालायला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हायवेस्ट जीन्स घालण्यासाठी तुम्ही निवडावी. तसेच जीन्सवरती अशी शॉर्ट कुर्ती खूप क्लासी दिसते. अनारकली ड्रेस हा देखील बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. अनारकली ड्रेस देखील तुम्ही निवडू शकता. कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी अशा सुंदर अनारकली सूट तुम्ही घेऊ शकता. असे सूट तुम्हाला स्मार्ट स्टायलिश लुकही देतील. तसेच क्रिएटिव्ह नेक डिझाईनच्या कुर्तीज तुम्ही निवडू शकता.
कॉलर कुर्तीज सर्वांवरच सुंदर दिसतात.
एक प्रोफेशनल लुक देतात. यामध्ये लॉंग स्लीव्स तुम्ही निवडाल तर अंगावर खूप छान उठून दिसेल. तुम्ही अशा कुर्ती जीन्स, प्लाझो अशा अनेक पॅन्ट्सवर ट्राय करू शकता. स्टँडर्ड दिसतात. सध्या न्यू ट्रेंडिंग असलेले नायरा कट कुर्ती देखील तुमच्यावर खूप सूट होतात. जॅकेटसोबत अनारकलीही तुम्ही ट्राय करा. खूप यंग लुक तुम्हाला मिळेल. उन्हाळ्यात वन पीस सोयीस्कर असतो, जास्त गरमही त्यामध्ये होत नाही. अंगरखा स्टाईल कुर्ती देखील तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. तसेच मार्केटमध्ये प्लाझो सेटही मिळतात. तुम्ही घरी बाहेर कुठेही घालू शकता. तुम्ही गुटगुटीत असाल किंवा बारीक असाल, प्रत्येक बॉडी टाईपवर छान दिसतो. तुम्हाला कोणतेही कपडे घालायला आवडत असतील, फक्त ते तुम्ही कॉन्फिडंटली घाला आणि नेहमी चेहऱ्यावर स्माईल ठेवा. मग तुम्ही कोणत्याही ड्रेसमध्ये सुंदर दिसालच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.